Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. आज सकाळी मी गेलेली होती, अ, आमच्या ओळखीच्या आहेत अ, सिद्धी ठकार, सिद्धी ठकार म्हणून, तर तिच्या अ, मुहूर्ताचा कार्यक्रम होता. सो आम्ही तिथे गेलेलो होतो. आज रामनवमीचा त्यांनी एक मस्त शुभ मुहूर्त काढला होता. लग्नाच्या आधी मुहूर्ताचे वडे टाकतात बघा, माझ्या लग्नाच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, ते बऱ्याच गमती गोष्टी झालेल्या आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही बघा. चैत्र गौरी किती सुंदर सजवलंय. हा, हे बघ किती छान मस्त साडी वगैरे नेसवली आहे. नैवेद्य, आज हळदी कुंकू पण आहे ना, मस्त सजवलंय एकदम मस्त. आणि आज सिद्धीच्या लग्नाचा मुहूर्त आहे, त्याच्यामुळे गर्दी आहे. लग्न घर वाटतंय आता.
इथं कोण बसलं? वर्षा कुठे गेली?
वर्षा आहे तिथं, वर्षा.
तुम्ही तिकडं उभा, माझ्या भाऊ तिकडे.
मनोज कुठे गेला?
किती वेळा? एकदा का?
त्याला बोलवा की उठवा.
हो हो हो, तीनदा तीनदा सुपारीवर.
म्हणा की वक्रतुंड महाकाय.
मला एक फोटो काढा.
इकडून ये.
आणि दाखवायचा फुलं व्हायची.
सगळ्यांनी
हा, सगळ्यांनी.
गुरुजींचं काय नसतं, फक्त दक्षिणा द्यायची नंतर.
बायकांना जे वाटेल तसं करायचा कार्यक्रम आहे.
हे सगळं ठेवलंय ना तिथे? त्याच्यात गेज वस्त्र दुर्वा सगळं द्या. विड्याचं पान.
लाल फुल असेल तर लाल फुल.
एकाने हे ठेवा, एकाने ते ठेवा, सगळ्यांनी.
दुर्वा ठेवा, एकाने वस्त्र ठेवा, एकाने लाल फुल ठेवा, एकाने अक्षदा व्हा.
वस्त्र भाऊ.
तेच ना, एकाने अक्षदा व्हा. हम्म. पाच जणींनी पाच जण घ्या.
खाली बसा ना, खाली बसा तुम्ही सगळ्यांनी. म्हणजे
म्हणजे मागच्यांना दिसेल. खाली बसा.
सनई लावा, सनई. सनई लावा.
नाही नाही
आणि आता सांडगे घालायच्या गणपतीची पूजा इथं मधोमध करा.
असं करू का?
हम्म. आणि त्याच्या भोवताली सांडगे घाला.
त्याला शिफ्ट करायचं का आता? शिफ्ट करा.
शिफ्ट.
देवांना पण जागा ठेवली. शिफ्ट करा.
गोल घाल गणपती.
म्हणजे सांडगा गोल नकोय, इथं गोल करायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. सांडग्यांना काटे पाहिजेत ना, त्याच्याशिवाय कसं आहे?
हातात घे तुझ्या आणि छोटे छोटे घालत जा.
प्रणाली,
घालत जा.
तिला दाखवू दे तिकडे. ती आता ते
अगं, तिला पहिले घालायला पाहिजेत ना.
हा, आता तू घाल.
हे सगळ्यांनी घालायला लागला. नाही, आठवणार तर आणि तिनेच आता सगळं बहिणीला सांगायचंय.
मांडे घातलेलं वर्ग एक एक
हा. ए, तू फक्त कॅमेरा धरून ठेव, पाठ बरोबर होईपर्यंत.
हो.
ए आहे आहे कॅमेरा काढतो, तुम्ही घालत राहा.
व्हिडिओ कर बाबा,
अरे, अजून ऐक ना, अजून एकाला फोटोग्राफरला बोलव.
हे काम करणं महत्वाचं आहे, फोटोग्राफर नाही.
अविनाश
हा, काम होणं महत्वाचं आहे, फोटोग्राफी नाही.
हा, फोटो काय महत्वाचं नाहीये.
फोटो जास्त काढला नाही काढला तरी
आमच्याच पाहिजे हात द्यायला पाहिजे वरनं फोटो.
हा.
सांगून द्या, माझी झाली शिकवण करून दिलेली
सो गाईज, आमचा आत्ताच मस्तपैकी अं, सांडगे म्हणतात, आम्ही वडे म्हणतो, त्याचा कार्यक्रम झाला. आता गवले नखुले वगैरे करणार आहे. ती गर्दी आहे. सिद्धी इकडे बघ. हाय, हे बाई आहे नवरी बाई. <laughs> हिच्या लग्नाच्या मुहूर्ताच्या साठी आम्ही आलोय. उद्या व्हिडिओ बघशील, उद्या येणार आहे. येस, आमचा नंबर झाला. आता ह्या मोठ्या मोठ्या बाया बसल्या आहेत सगळ्या बायका.
त्यांचा भाऊ आहे ना, भावाला बसवलं त्यांनी गल्ल्यावर.
आणि इथे सुंदर चैत्र गौरे फोटोग्राफर दादांच्या मागे आहे बंटी. व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं. हे बघा, हे किती सुंदर सजवलंय. जात पाटावळवंटा आणि खलबत्ता वगैरे छोटे छोटे मस्त सजवलं. आणि ह्या आहे नवऱ्या मुलीच्या आई. हा, मी आहे इथे आहे. Thank you. हे बाई काय करताय? नखुले.
ए, हिला घ्या, हिला घ्या.
अरे तुम्ही नखुले कसे करताय ते दाखवा. पहिले गवले करताय का?
सिद्धी.
ओके.
हा हा, आणि मग मग काय करू? हा, हे काय?
बसा बस. हे बघा, एका वेळेस काय चाललंय इथे. गवले, इथे नवरीबाई बनवते अक्षदा, इथे गवले नखुले हे बाई चालले. या साईडला सांडगे वड्यांचं काम. एकाच वेळेस किती काम चाललंय. गवले नखुले.
राघवा रघुनंदना सीतापते करुणा घना जगता सघ्या हाती पुन्हा राघवा रघुनंदना राघवा रघुनंदना रावणा हरवा पुन्हा इतकीच आता प्रार्थना राघवा रघुनंदना सीतापते करुणा घना जगता सघ्या हाती पुन्हा राघवा रघुनंदना राघवा रघुनंदना.
वा, मस्त, खूप छान.
म्हणायला अवघड होतं.
रामाचा रघुकुल भूषणाचा गजर करा तुम्ही श्रीरामाचा रघुकुल भूषणाचा. वृथा कशाला करिता चिंता नामस्मरणी गुंता.
सो गाईज, माझं मस्त जेवण झालं आणि आज आज मी इथे आलेली होती. <laughs> तोंडात शब्द आहे पण तोंडात तो शब्द येत नव्हता. हा प्रत्येक आलेला आहे मला घ्यायला. आज आहे ना मुहूर्ताचा कार्यक्रम होता, तिथे आलेली होती. जेवण वगैरे झालेलं, असं वाटत लग्न घरच आहे. वेल, अरे बापरे, पूर्ण जंगल साफसफाई झालेली, ओळखूच नाही आली. <laughs> बरं वाटतंय, ओळखूच नाही येते. पण केस दाखव. अरे बापरे, चांगला दिसतोय आता, भारी दिसतोय. पण आता माणसात आल्यासारखं वाटतोय, नाही तर पहिले असं जंगली प्राणी वाटत होता.
जंगलात सोडणार होती मला.
हा चल.